नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत सोनपापडी. तर सोनपापडी ही खूप झटपट आणि खूप म्हणजे एकदम अशी खूप सोप्या पद्धतीने मी बनवते. इथं तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तुम्हाला पण जर अशी सोनपापडी जर घरी बनवायची असेल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि इथं येत ना मी एक कढई घेतली आणि कढईमध्ये ना तूप घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी इथं 3 चम्मच तूप घालून घेतले, जास्त काही तूप लागत नाही. तर इथं मी असं जे घट्ट तूप होतं ना, आपलं घरचं गावरान तूप असतं, तेच तूप इथं मी घालून घेतलं. आणि तूप घातल्यानंतर येत ना ते व्यवस्थित असं वितळून द्यायचं. गरम झालं की मी इथं इथं हा जो कप आहे तो अर्धा कप घेतला आहे मी, बेसन पीठ घेतलं आहे. तर हे बेसन पीठ घालून घ्यायचं याच्यामध्ये आणि छान आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. तर भाजताना काय करायचं आहे आपल्याला, जास्त फुल गॅस वगैरे असं करायचं नाही आपल्याला इथं. तर मीडियम गॅसवर म्हणजे लो गॅसवरच आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे छान असं खरपूस भाजायचं आहे आपल्याला इथं. तर आधी आपण हे डाळीचं पीठ आहेत ना सगळं असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे छान. तर इथं बघू शकता असं ह्या पॅच्युल्याच्या साहाय्याने ना मी व्यवस्थित हे भाजून घेते आहे. आणि कमी गॅस गेलेला आहे बरं का इथं, असं अजिबात पण मी इथं फुल वगैरे गॅस केला नाही, गडबड गोंधळ करायचं नाही, थोडंसं शांततेमध्येच करायला घ्यायचं आहे हे. म्हणजे इथनं हे वेळ देऊन जर केलं ना तर कोणती पण वस्तू इथनं छान होते आणि एकदम बनून जशीच परफेक्टली तयार होते. तर इथं इथनं छान असं भाजलं होतं आणि बघा भाजलं याचं कशावरून कळतं की हे जे तूप घालून आपण जे भाजलं आहेत ना ते पातळ व्हायला लागतं. मग समजायचं का आपलं बेसन इथं भाजलं आहे. आणि भाजल्यानंतरच येत ना मी इथं मैदा घालून घेतला आहे. तर मैदा मी इथं 1 कप घातला आहे. तर तुम्ही ना समजा अर्धा कप जर मैदा घातला तर अर्धा कपच तुम्ही डाळीचं पीठ पण घालू शकतात. पण मला येत नाही याचा कलर थोडासा व्हाईट पाहिजे होता ना, म्हणून मी मैदा थोडासा जास्त घातला आणि आपलं बेसन पीठ थोडंसं कमी घातलं. तर इथं काय करायचं आहे, व्यवस्थित असं एकत्र करून असं ते भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर इथं तूप जर कमी वाटलं ना तर परत घालून घेऊ शकता, पण मला गरज नाही पडली. आणि इथं मी इथं याच्यामध्ये व्यवस्थित भाजून जरा कलर किती छान आला आहे बघा, असं सोनेरी मस्तपैकी असा तांबूस कलर आला आहे, जास्त असा काळपट वगैरे कलर तर करायचंच नाही आपल्याला. आणि वेलची पुडी तर मी 2 चम्मच घालून घेतली. वेलची पुडी नाही तर आपल्याला फ्लेवरसाठी घालून घ्यायची आहे, खूपच छान टेस्ट लागते याने. आणि हे ना असं चाळून घ्यायचं आपल्याला चाळणीने. आता ही प्रोसिजर आहेत ना सगळी आपण ही पाक वगैरे करण्याच्या आधी करून घ्यायची आहे, ही सगळं रेडी करून घ्यायचं आहे, कारण नंतर अजिबातच टाईम भेटत नाही आपल्याला, खूप फास्ट प्रोसिजर करायला लागते. ते बघा इथे येत ना हे सर्व चाळून घेतलं पिठाने ना ते असं निघतं याच्यामध्ये, तर ते बाजूला काढून टाकायचं आहे आपल्याला. तर इथं मी हे सगळं चाळून वगैरे असं एकत्र करून ठेवलं होतं आणि इथनं ही काठवट येत नाही ही साईडला ठेवून दिली. आणि इथं काय केलं, एक छोटासा पॅन घेतला आणि त्याच्यामध्ये ना 1 कप साखर घेतली आणि त्यात थोडंसं पाऊण कप म्हणजे एकदम थोडंसं पाणी घेतलं आहे. तर ते पाणी याच्यामध्ये घालून घेतलं साखरेमध्ये. आणि याच्यामध्ये आपल्याला येत ना लिंबू येत ना त्याचा रस घालायचा आहे. आता हे तर ताजंच लिंबू मी घेतलं आणि 1 टीस्पूनच याच्यामध्ये रस घालायचा आहे. तर रस लिंबाचा रस याच्यासाठी घालायचा आहे आपल्याला की जी साखर असते ना त्याचं क्रिस्टल परत होत नाही. आणि ना आपण जेव्हा त्याचा पाक बनवतो ना त्याला कलर एकच नंबर येतो, म्हणजे असं छान जो असं सोनेरी गोल्डन कलर असतो ना तो कलर याला येतो आणि खूप छान होतं ते.
तर हा गॅस आहेत ना थोडासा फुल करून घ्यायचा आणि ही साखर आपल्याला वितळून घ्यायची. म्हणजे थोडाच वेळ फुल करायचा आहे, कारण 5 ते 7 मिनिटामध्ये ना हे बनवून तयार होतं. पण आपल्याला आहेत ना 2 मिनटं, सुरुवातीचे 2 ते 3 मिनिट ना ह्या गॅस थोडासा फुल करून आणि आपल्याला ही साखर अशी वितळून घ्यायची. हे बघा, अजिबात क्रिस्टल वगैरे याच्यामध्ये राहिले नाही आहे आणि छान असा पाक इथं होऊ राहिला. तर आपल्याला काय करायचं आता, इथं चेक करायचं. चेक कसं करायचं आहे, एक काचेची वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये आहेत ना पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि त्या पाण्यामध्ये आहेत ना असं हे थोडंसं टाकून बघायचं आहे. टाकल्या टाकल्या जर ते लगेचच्या लगेच कडक झालं ना, म्हणजे असं हाताला लगेच आपल्या हातामध्ये जर आलं ना, तर समजायचं का आपल्या इथं पाक बनवून तयार होतोय. तर इथं मी इथनं चेक करत होती आणि हे बघा बघितलंय तर झालंय, बऱ्यापैकी झालंय. परत अजून हवं तसं मला झालं नाही आणि त्याला कलर अजून आलेला नाही. तर हे बघा असं कडक वगैरे होतंय आणि हातामध्ये पण लगेच येतंय. पण थोडंसं अजून येत ना 2-1 मिनिट फक्त ठेवायचं आहे आपल्याला आणि हे अजून थोडासा कलर आहे त्याला येऊन द्यायचा आहे. तर हे बघा इथं छान असा कलर आला आहे. बस हाच कलर आपल्याला पाहिजे. तर हा असा याच्यावरती ह्या कलरवरती आलं आपल्याला की आपण आपण आता हा गॅस आहेत ना बंद करायचा आहे. आणि बंद केल्यानंतर आहेत ना आपल्याला तरी पण एकदा चेक करून बघायचं आहेत ना, जर आपल्याला जर खात्री जर नसेल की हे बरोबर झालं नाही आहे, तुम्ही जर पहिल्यांदा जर करत असाल तर तुम्ही इथनं काय करायचं, चेक करून घ्यायचं आहे परत. आता मी परत तुम्हाला चेक करून दाखवते. तर बघू शकता याच्यामध्ये मी थोडंसं घालून घेतलं आहे त्याच पाण्यामध्ये, जी वाटी आधी घेतली होती त्याच वाटीमध्ये. आणि हे बघा लगेच हे आहेत ना कडक झालं आहे पाण्यामध्ये घातल्या घातल्या आणि आपल्या हातामध्ये पण येतं आहे. आणि हे बघा किती छान त्याला असा कलर पण आला आहे. म्हणजे हे रेडी आहे एकदम आपल्याला सोनपापडी बनवण्यासाठी. तर हे आहेत ना मी आता साईडला ठेवून दिलं आणि इथं आहेत ना परातीमध्ये काय केलं, तेल तूप लावून घेतलं, सॉरी. तर तूप व्यवस्थित पूर्ण ग्रीस करून घ्यायची आपल्याला ही परात. परातीला जसं तूप वगैरे लावून घेतलं का म्हणजे ते खाली लटकत वगैरे नाही, त्यासाठी इथे ना हे तूप वगैरे लावून घ्यायचं. आणि हे तूप लावून घेतलं की हे आपल्याला पहिल्यांदा सर्व साईडला असं चेक करायचं की सर्व साईडला लागलं आहे की नाही. मी सगळ्या साईडला हे लावून घेतलं होतं ह्या परातीला. आणि जो हा पाक होता ना तो पाक ह्या परातीमध्ये ओतायला घेतला. तर सगळा मी हा पाक येत नाही त्याच्यामध्ये ओतून घेतला होता. जो आपल्याला सोनपापडी बनवायची होती तो कलर बघा इतका सुंदर आला होता ना, खूपच छान, इतका मस्त दिसत होता तो कलर, वाव. आणि इथे आहेत ना हे सर्व मी असं पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित सगळं हे आपल्या पॅनचं पुसून घेतलं आणि याच्यामध्ये घालून घेतलं. आणि थोड्या वेळच ठेवायचं होतं बरं का आपल्याला, कारण की ते पटकन घट्ट होतं आणि आपल्याला लगेच ते करायला घ्यायचं आहे. आता इथे आहेत ना मी चमच्याच्या साहाय्याने हे एका ठिकाणी सगळं करत होती, कारण की जास्त ते थंड जर झालं तर आपल्याला तर ते करायला जमणार नाही. त्यासाठी ही प्रोसिजर आहेत ना हे इथून पुढची आता खूप फास्ट करायची आहे आपल्याला. तर हे सर्व असं मी ना एका ठिकाणी असं गोळा करून घेत होती, कारण ते जेव्हा ओतलं ना ते ओतल्या ओतल्या साईडला गेलं, कारण ते ओतलं तेव्हा खूप पातळ असतं, त्यावेळेस ते पटकन असं साईडला चाललं जातं. तर हे सर्व मी असं एका ठिकाणी करून घेत होती आणि त्याचा गोळा गोळा असा तयार करून घेत होती. म्हणजे तुझा जेव्हा गोळा तयार होईल ना तो आपल्याला हातात पटकन उचलायला सोपा जातो, कारण की ते एकदा जर गार व्हायला सुरुवात झाली ना, तर हे पूर्ण चिपकून जातं खाली परातीला. म्हणून त्याच्यासाठी हे खूप फास्ट घ्यायचं आहे आपल्याला. तर तिथं गोळा करून मी काय केलं होतं, ह्या काठवटीमध्ये घेतलं होतं ज्याच्यामध्ये आपण पीठ घेतलेलं होतं ते. आणि ही प्रोसिजर खूप फास्ट सुरू केली होती मी. तर हे बघा, खूप गरम पण होतं ते हाताला, म्हणजे अक्षरशः इथनं चटके बसत होते, पण गरम असतानाच आपल्याला हे पटपट करायचं आहे. तर मी हे बघा असे खाली पण ठेवत होती आणि ते करून पण घेत होती, कारण गरम असतं आणि साखर तर खूपच हाताला चटके बसतात त्याचे, कारण साखर असते ती, पाक असतो तो त्याच्यामुळे. आणि ही प्रोसिजर येत नाही इथे मी फास्टपणे करून घेत होती अशी. आणि एकटीच करत होती मी, कारण की ते काही जास्त नव्हतं, आपण थोडंच करत होतो. तर इथं मी इथनं हे पटपट करायला सुरुवात झाली होती माझी, पटपट करूनच घेत होती मी. आणि त्याचा कलर पण बदलत चालला होता. आता पहिला सुरुवातीला असा ब्राऊन असा गोल्डन गोल्डन कलर होता, आता त्याचा व्हाईट गोल्डन असा कलर येत ना, असा वेगळाच कलर होत चालला होता आणि इतका छान दिसत होता ना ते. वाव, किती मस्त दिसत होतं. म्हणजे आहेत ना, जे एक आपण घरी स्वतः बनवतात ना, त्याचं समाधान पण काहीतरी वेगळं असतं आणि आपण स्वतः केलेल्याचं काहीतरी आनंद पण काहीतरी वेगळा असतो. तर मी हे सर्व असं करून घेत होते फास्ट फास्ट असं. याची प्रोसिजर फास्टच करायला लागते. आणि बघा जसं करत होते ना तसं याचा कलर किती छान बदलत चालला होता, किती मस्त दिसते बघा. तर हे सर्व असंच करायचं आहे आपल्याला आणि फास्ट प्रोसिजर करायची ही. आता मी ना आत्तापर्यंत तर भरपूर फास्ट अशी प्रोसिजर करून घेतली होती आणि नंतर आहेत ना ते काठवटीमध्ये ठेवून घेतलं आणि आहेत ना हे दोन्ही पॅक करून घेतले. म्हणजे आपल्याला हे आहेत ना याच्यामध्ये आहेत ना हे जे पीठ आपण जे भाजून घेतलं होतं ना ते दोन्ही मैदा आणि बेसन पीठ ते त्याच्यामध्ये लावून घ्यायचं आणि पटपट आता हे ओढून घ्यायचं आहेत आपल्याला. आणि पटपट हे आहेत ना ही प्रोसिजर आपल्याला फास्ट करून घ्यायची. तर हे बघा, याचा कलर किती सुंदर झाला आहे आणि त्याचा कलर पण पूर्णपणे चेंज झाला आहे. आपण सुरुवातीला बघितलं तर तो कलर कसा होता आणि आत्ताचा कलर लगेच त्याच्यामध्ये फरक जाणवतो. आणि हे आहेत ना असं फास्टपैकी हे बघा आता असं करून घ्यायचं होतं. बऱ्यापैकी छान झालं होतं ते, जेवढं मला ओढता येईल तेवढं मी ओढून घेतलं होतं. आणि हे बघा असं खूप मस्त असं झालं होतं. आता नंतर नंतर आहेत ना ते घट्ट होतात ना त्यावेळेस अजिबात पण ओढलं जात नाही, कारण ते थंड होतं. आणि मी काय केलं आता एका वाटीमध्ये आहेत ना काही पिस्ता आणि बदाम आहेत ना असे पातळ कापून घेतले होते आणि त्याच्यामध्ये आहेत ना हे मी करून घेत होती. आणि असं दाबून जर घेतलं ना जोपर्यंत ते गरम असतात ना तोपर्यंत मस्त होतं आणि त्याच्या वड्या पण छान होतात. तर असं मी वाटीचा आकार दिला होता आणि गोल हे बघा इतकी छान अशी मस्त बनवून तयार होते. आणि बाकीच्या पण ह्याच पद्धतीने मी सर्व बनवून घेते. हे बघा किती सुंदर झाले, एकच नंबर झाला कलर, टेक्स्चर, वाव, एकच नंबर, खूप छान झाली होती सोनपापडी.
असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असतेत ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आता अशाच नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.